राजश्री कान्होजी नाईक जेधे यांच्याशी कोणतेही रक्ताचे नाते नसताना केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी आपण त्यांचे वंशज असल्याचा खोटा दावा दौंड पारगाव येथील दिग्विजय जेधे, सर्जेराव जेधे आदी मंडळींकडून सुरू आहे. प्रत्यक्षात त्यांचा कान्होजी जेधे यांच्या घराण्याशी कोणताही संबंध नसून ही शुद्ध फसवणूक व समाजाची दिशाभूल आहे. कान्होजी जेधे यांच्या नावाचा असा वापर करणे, लोकांमध्ये गैरसमज पसरवणे व कोणतेही पुरावे नसताना खोटा इतिहास कथन करणे हे सर्वथा निषेधार्ह आहे. त्यामुळे याबाबत आपण संबंधितांना लवकरात लवकर कायदेशीर नोटीस पाठवणार असल्याचा इशारा कान्होजी जेधे यांचे थेट तेरावे वंशज रणधीर बाळासाहेब जेधे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. याबाबत बोलताना जेधे म्हणाले, कान्होजी जेधे यांचे वंशज असल्याचे भासून गैरसमज पसरवण्याचे प्रयत्न दिग्विजय जेधे व सर्जेराव जेधे आदी मंडळींकडून सुरू आहेत. मात्र जेधेंच्या नावाचा वापर करून आपला स्वार्थ साधण्याचा त्यांचा हेतू दिसतो. चुकीची माहिती देऊन लोकांची दिशाभूल करण्याचा व जनमानसावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न ते करीत आहेत. मुळात ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये वा साधनांमध्ये कुठेही त्यांच्या संदर्भात नोंद नाही किंवा तसा कोणताही पुरावा आढळत नाही. असलेच तर केवळ नामसाधर्म्य आहे. जेधे यांच्या वंशावळी संदर्भातील ऐतिहासिक पुरावे व कागदपत्रे उपलब्ध आहेत. ही वंशावळ निर्माण करताना मोडीतील वंशावळीचा तसेच शंकर श्रीकृष्ण देव व स ग जोशी, वि का राजवाडे यांनी प्रकाशित केलेल्या वंशावळीचा आधार घेण्यात आला आहे. वंशावळीत केवळ कारीतील थोरल्या पातीचा वंशवेल शेवटपर्यंत दाखवला आहे. त्यांच्या इतर शाखा या नाटंबी, आंबवडे, चिखलगाव, वडतुंबी, तळेगाव ढमढेरे या ठिकाणी नांदत आहेत. या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही शाखेचा या वंशावळीत उल्लेख सापडत नाही. हे निदर्शनास आणून देत अशा प्रकारे लोकभावनेशी खेळणे ही अत्यंत अयोग्य बाब असल्याचे मत रणधीर जेधे यांनी व्यक्त केलंय.
ते पारगाव, दौंड तालुक्यातले पारगाव येथील सर्जेराव जेधे आणि दिग्विजय जेधे या व्यक्ती आहेत. त्या व्यक्ती राजश्री कान्होजी नाईक जेधे देशमुख यांचे थेट वंशज म्हणून एक मीडियामध्ये किंवा समाजामध्ये भासवण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्याच्यामुळं ते आमच्या घराण्याशी, घराण्याचे वंशज किंवा वारसा म्हणून ज्यावेळेस थेट रक्ताचा संबंध येतो त्याच्या संदर्भामध्ये त्यांचा कुठलाही त्यांच्याकडे पुरावा नसताना ते समाजामध्ये आहेत म्हणून सांगून एक समाजाच्या भावना ज्या आहेत त्या हे करण्याचा प्रयत्न करत आहेत की भावनेशी खेळ करत आहेत. त्यांना आम्ही कल्पना दिलेली आहे की आपण थेट वंशज नाव आपल्याला एक केशवराव जेधेंची एक महान परंपरा आहे, तर आपण त्यांच्या परंपरेचे त्या पर परंपरेत आहात आणि थेट वंशज हा आपला कान्होजी जेधेंचा न कुठल्याही संदर्भात पुरावा नसल्याने आपण थेट वंशज म्हणून सांगू नये असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांनी जर इथून पुढे त्या बाबतीत जर हाच प्रकार चालू ठेवला किंवा आम्ही त्याच्यावर कायदेशीर नोटीस पाठ त्यांना लवकरच पाठवणार आहोत.